मंडळी, लग्न झाल्यावर सगळं सुरळीत चालतं आणि लग्न झाल्यानंतरनं सगळं सुरळीत चालू असताना सगळं प्रेम असतं, संसारात गोडी असते आणि हे सगळं चालू असताना काही वर्षानंतरनं ह्याच प्रेमामध्ये, ह्याच संसारामध्ये काहीशी कमी वाटते. म्हणजे काही जणांना हे काही प्रेम कमी वाटू लागतं आणि नंतरनं एक प्रवास चालू होतो, तो म्हणजे विवाहबाह्य संबंध, अनैतिक संबंध. आणि आज जो आपण विषय पाहणार आहोत तो <clears throat> एका बायकोने आपल्याच नवऱ्याची हत्या करायचा असा प्लॅनिंग कट रचत होते आणि ह्या विवाह बाह्य संबंधाला अडचण ठरणारा नवरा त्याच नवऱ्याची हत्या करण्याचं तिच्या प्रियकराचा आणि ती कट रचत होते. आणि ह्याच्यातून आपला पती म्हणजे सगळी परिस्थिती बघताच आज जे नवरा बायको एकमेकासंग असे राहतात आणि काही कारण नसताना सरळ सोप्या मार्गाने, एक सरळ सोपा मार्ग आहे, कायद्याच्या ह्याच्यातनं तुम्ही सोडचिठ्ठी घेऊ शकता. तर तुम्ही हे न करता तुम्ही डायरेक्ट त्यांच्या हत्येचा कट रचता किंवा कायद्यामार्फत तुम्ही सोडचिठ्ठी न घेता हत्येचा मार्ग तुम्ही असाही तुमच्या डोक्यात अशी बुद्धी चालते, डोकं चालतं, खतरनाक डोकं चालतं की तुम्ही आपल्या म्हणजे नवऱ्याचा, पतीचा म्हणा, पत्नीचा म्हणा, कट म्हणजे मारण्याचा प्रयत्न करता तुम्ही किंवा हत्या करण्याचा हे करता तुम्ही, एक कट रचता. आणि हे आजचं पण हे प्रकरण असंच आहे. आणि संभाजीनगर कंसात औरंगाबाद, तर ह्या इथं एक कलेक्टर आहे. आता हा कलेक्टर होता, कलेक्टरचं नाव सांगतो तुम्हाला, आणि उपजिल्हाधिकारी कलेक्टर. आणि त्यांनी आपल्याच बायकोवर अशी केस टाकली होती की त्याने भयंकर त्या केसमध्ये आरोप केलेले आहेत की म्हणजे बायको काय काय त्याचा छळ करते वगैरे, कसं बोलते. आणि तो कलेक्टर मोठ्या पदावर होता आणि पदावर असल्याचा तरी कुटुंबात त्याच्या आयुष्यात जे घडत होतं, तो ज्या समस्यांना सामोरे जात होता, त्या <clears throat> त्याच्या आधीपासूनच आपण काल म्हणजे जे त्याच्या जीवनात घडलं ते आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. जसं की 2000 पासून <clears throat> 25 वर्षापूर्वी सारिका आणि देवेंद्र कटके यांनी आंतरजातीय विवाह केला आणि विवाह केल्यानंतरनं हे दोघांचं जो देवेंद्र कटके होता तो उपजिल्हाधिकारी आणि तर ती त्याची बायको सारिका ही गृहिणी. लग्नानंतरनं त्यांना 2 मुलं देखील झाली आणि हे सगळं अगदी सुरळीतपणे चालू होतं, अगदी सुखासुखी. काही दिवसांनी मात्र सारिकाच्या वागण्यात बदल जाणवू लागला देवेंद्रला आणि ह्या बदलातनं जे जाती, आता जातीचं प्रमाणपत्र असतं, आता ह्यांनी आंतरजातीय विवाह केला त्यामुळे सरकारकडून ह्यांना भरपूरशा फॅसिलिटी असतात. तर हे जातीचं प्रमाणपत्र तेवढ्यासाठी तिला पाहिजे होतं आणि तो देवेंद्र काढून देत नव्हता आणि ती काढण्यासाठी हट्ट धरू लागत होती. आणि असं करत ते महत्त्वाचं आंतरजातीय विवाहामध्ये अनुसूचित जातीत लाभ बंद केल्यानंतर शासन निर्णय झाला ना असा, तर त्यानंतर ना आपल्याला हा लाभ मिळणार नाही हे लक्षात येताच <clears throat> तिच्या वागण्यामध्ये बदल झाला आणि तिच्या देवेंद्राला ते जाणवून आलं आणि ते का आपल्याबरोबर असं वागते, असं का करते हे पूर्णपणे त्याला जाणवून आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर तिथं देवेंद्र हा उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी होता आणि जिल्हाधिकारी कार्यालयात तो निवडणूक विभागाचं काम पाहत होता आणि जे देवेंद्र होता तो अनुसूचित जातीतला <clears throat> प्रवर्गातील तर सारिका ही खुल्या प्रवर्गातील आहे. आणि लग्नानंतर काही दिवसांनी कटके ह्या दोघांच्यात यांच्या आई वडील म्हणजे जे देवेंद्र कटके होते त्यांचे आई वडील घरी आले होते, त्यावेळेस सारिकांना त्यांच्यासोबत जे अपशब्द अपमानजनक त्यांच्यासोबत वागले होते आणि वर्तन केले होते, असं वागले होते. तिला अनुसूचित जातीचं प्रवर्गाचं प्रमाणपत्र घेऊन अधिकारी व्हायचं होतं, मात्र तसं प्रमाणपत्र मिळलंच नाही आणि मिळतच नाही असं नसल्याने तिच्या पती आणि पतीसोबतचं वर्तन देखील म्हणजे वागणूक देखील तिची बदललेली आणि असं करत पतीच्या आणि तिच्या दोघांच्या मध्ये भांडणं निर्माण व्हायला लागली, वादविवाद निर्माण व्हायला लागले. जी सारिका होती ती तिच्याच नवऱ्याला म्हणजे देवेंद्रला जातीवाचक बोलू लागली. जो मस अधिकारी असताना, एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असताना देखील घरात त्याची काही किंमत नव्हती मित्रांनो. आणि हा अपमान फक्त देवेंद्रने आपल्या दोन मुलांसाठी सहन केला आणि आपल्या दोन मुलांच्या भविष्याकडे आणि त्यांच्याकडे बघून तो अपमान सहन करत राहिला. हे असंच सतत चालू असताना ह्या दोघांमध्ये सतत असे अपमानजनक शब्द, जातीवाचक शब्द हे असं बोलणे. आणि देवेंद्रची जी बायको होती सारिका, सारिकाचं एका मुलाशी चॅटिंग चालू होतं आणि देवेंद्रने 2015मध्ये दिवाळीच्या रात्री सारिका कुठल्या तरी मुलासंग चॅटिंग करते त्यांनी पाहिलं होतं. आणि चॅटिंग सुरू असताना त्याला समजलं की ते चॅटिंग त्यांनी समजलं ते आपल्या पत्नीचं कुठेतरी बाहेर अफेअर आहे, लफडे. आणि त्याने जी सारिकाचे आई आणि भाऊ होता त्यांना तिथं बोलवून घेतलेला आणि त्यांच्या सविस्तरपणे हा प्रकार जो घडत होता तो सविस्तरपणे त्यांना सांगून टाकला. आणि त्यांनी त्या दोघांनी हे म्हणजे तिथंच मिटवता घेतलं आणि हे प्रकरण तिथंच मिटवता घेतलं. आणि 2019मध्ये कटके हा मुंबईत नोकरीला असताना पत्नी व त्याचे एक मुलगा छत्रपती संभाजीनगरमध्येच राहत होते. आणि असं असताना जर ती देवेंद्राची बायको आहे, 2021मध्ये सारिकाने देवेंद्राला हट्ट धरून हे केलं की मला एक शिक्षण संस्था आणि म्हणजे शाळा चालवायची आहे. आणि देवेंद्रने तिथं हे केलं आणि त्याने जालना जिल्ह्यात बोरखेड शिवारात ग्रँडलेड इंग्लिश स्कूल सुरू केला, करून दिलं ह्या सारिकाला. आणि शाळेचं संपूर्ण कारभार सारिका सांभाळत होती आणि सांभाळायला लागली. आणि शाळेचा जवळपास आरोप विनोद उबाळे यांच्या सद्गुरू सनातन नावाच्या हॉटेल या शाळेच्या कार्यक्रमात जेवण ऑर्डर तो घेत होता. म्हणजे जो शाळेत जो डब्याची ऑर्डर घ्यायला येत होता ना विनोद, आरोपी विनोद उबाळे हा आरोपी आहे आणि सारिकाचं आणि ह्याचंच अफेअर जुळलं आणि ह्यातून ओळखीचं रूपांतर प्रेमात झालेलं आहे असं ह्याच्यातनं सविस्तरपणे समोर आलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस शाळा सुरू केली त्यावेळेसचं हे प्रकरण आणि काही आता ह्या गोष्टीचा काही थकपत्ता नव्हता, पण म्हणजे एके दिवशी त्यांना सारिकाच्या मोबाईलमध्ये अपेक्षा पर्यायी फोटो आणि व्हिडिओज आढळले आणि शिवाय कोटके यांचे सेकंड जे गाडी होती स्कोडा गाडी आहे आणि ती कार सारिका वापरत होती आणि तिला GPS system सुरक्षा जी असते फॅसिलिटी ती त्या गाडीला होती आणि यंत्रणा जी 3 मार्च <clears throat> बसवली होती, ती GPS वगैरे असतं ते यंत्रणा बसवलेले होते आणि 3 मार्च रोजी कार वेगळ्या मार्गाने येत असल्याचे GPS alert, जे GPSचं अलर्ट सेक्शन असतं, जे नोटिफिकेशन, ते कोटके यांना पडलं आणि यांना आलं आणि त्यांनी लगेचच गाडीचा पाठलाग चालू केला आणि पाठलाग सुरू केला 8:30 वाजता, रात्रीच्या 8:30 वाजता कोबरेज चौकात ही कार दिसली आणि तिथंच त्या बाजूला दुसरी कार उभं होती. ती कार म्हणजे विनोद उबळे हा वापरत होता. आणि असं असताना जो हे विनोद कटके होते, आपलं सॉरी विनोदच म्हणतो, जे कटके होते यांना माहीत होतं की तिथं उबाळ्याने देवेंद्रवर पिस्तूल ताणली, तिथं उभा केली त्यांनी, ती बघितलं सर्व प्रकार आणि तिथं ती विनोद होता तो देवेंद्रवर जातीवाचक बोलला आणि जातीवाचक बोलून तो कलेक्टर असशील तिकडं बाहेर, मी इथं म्हणजे पिस्तूल ताणून त्याच्या ह्याच्यावर डोक्यावर तसं त्याला धमकी दिली जीव मारण्याची. आणि जो विनोद होता त्याने देवेंद्रला अशी धमकी दिली की तू कलेक्टर असशील किंवा काय असशील, मी तिकडं भरपूर जातीवाचक शब्द बोलून त्याचा अपमान करून त्याला शिवीगाळ करून त्याला जीव मारण्याची धमकी दिली. आणि सारिका ही घरी त्याच्या संग शिव्या गाळ्या केल्या होत्या आणि नोकरांसमोर तू कलेक्टर झाला तरी खालच्या जातीचा आहे असं त्याच्या संग वागली, म्हणजे भरपूर असं त्या संग भरपूरशा प्रमाणात अनैतिक म्हणजे त्या संबंधातून तिने आपल्या नवऱ्याचा सुद्धा विचार केला नाही आणि हे सगळं सहन करत राहिला. त्या धमक्या दिल्या होत्या त्यांनी. हे जो कलेक्टर होता तो हे सगळं सहन करत राहिला देवेंद्र, आणि देवेंद्र सहन करत राहिला आणि पण त्यांनी आपल्या बायकोचं सुरू असलेलं कॉल पूर्णपणे ऐकून जादूटोणा, जे काळं जादू असतं, काळा जादू, जादूटोणा करण्यासंदर्भात काहीतरी बोलत होती. आणि विनोद उबाळे हा अघोरी विद्यातील त्याला येत होते, अघोरी विद्या त्याला येत होती आणि ही विद्या देवेंद्र यांच्यावर आजमावत होता. याच सारिकाचं पूर्णपणे त्याला प्रोत्साहन होतं, संमती होती, सामील होती. सारिकाने यासाठी आई सुवर्णाबाई आणि विनोद उबाळे, भाऊ आतिश अशा म्हणजे जो देवेंद्र होता त्याने ह्या सगळ्यांवर गुन्हा हे केलेला आहे, FIR म्हणजे केस टाकलेली आहे. आणि ह्या जवळजवळ जी सारिका होती त्याची आई, सारिकाची आई विनोद उबाळे आणि जे सारिकाचा भाऊ होता आतिश आणि मोलकरीण असं सर्वांवर त्यांनी हे केलेलं आहे. आणि अघोरी विद्याचा प्रयोग करून त्याने काळा जादू हे असे वगैरे जे होतं स्मशानातलं राख ही ती ह्या गोष्टीतून म्हणजे मला मित्रांनो तुम्हाला ह्या गोष्टीतून फक्त एकच सांगायचं आहे की ह्या गोष्टीतून तुम्ही कायद्याच्या वाटेतनं चाला. तुम्हाला जर नसन राहायचं तर तुम्ही सरळ मार्गे तुम्ही हे करत जावा, कायद्याच्या मार्गे तुम्ही सोडचिठ्ठी घ्या आणि तिथून तुम्ही सरळ आणि सोप्या मार्गाने सुटू शकता. पण एकदा तुम्ही जे क्राईम करता किंवा काय षडयंत्र रचता, ह्या षडयंत्रात तुम्हालाच हे त्याचा परत येऊन तुम्हालाच त्याची शिक्षा मिळते. आणि ह्या गोष्टीतून, ह्या घटनेतून, ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फक्त ही सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही ह्यातून काय करायचं, योग्य निर्णय घ्या, अयोग्य निर्णय घेऊ नका. तुम्हाला विभक्त व्हायचंय, विभक्त व्हा 100%, पण कोणाचाही हत्या न करता किंवा कोणाचं कट कारस्थान न करता विभक्त व्हा, कायद्याच्या मार्गातनं चाला. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की कुणाचे ह्यात बदनामी करणे हा आमचा उद्देश नसून हे फक्त सतर्क करणे हा आमचा एक ध्येय आणि हे लोकांपर्यंत पोचावं हे व्हिडिओच्या माध्यमातून, हे आमचा उद्देश आहे. तर मित्रांनो, ह्या घटनेतनं सविस्तरपणे तुम्हाला ऐकायलाच मिळेल. थोडीफार मी जरा हे झाली मिस्टेक माझ्याकडून, तरी समजून घ्या. अन्यथा माझं कुठलंही मत नाही आहे की चुकीची तुम्हाला माहिती ही व्हावी. शेवटचे एकदम जरा शेवट शेवट चुकलोय मी. पण मित्रांनो, भेटूया अशाच पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि bell icon, bell notification all on नसन केलं तो ऑन करून घ्या आणि ऑल ऑल सिलेक्ट करा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.